नमस्कार, मी रोशना कदम रोशना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत Dal Khichadi रेसिपी. तर आजारी असताना किंवा तुम्हाला जेवणाचं बनवायचा कंटाळा आला असेल त्यावेळी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर इथे मी दाल खिचडीसाठी 0.75 कप तूर डाळ घेतलेली आहे, ते आपण एका डब्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण 1/4 कप मसूर डाळ घेतलेले, दोन्ही डाळी एकाच डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण डाळ बाजूला ठेवणार आहोत. दुसऱ्या डब्यामध्ये आपण 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही वासाचा तांदूळ घेऊ शकता, चिकट तांदूळ याला चालतो. तर इथे मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून, जसं नॉर्मली आपण भात आणि डाळ कुकरला लावतो तसं कुकरला आपण डाळ भात शिजवून घेणार आहे. 3 शिट्ट्या देऊन इथे मी कुकरला डाळ भात शिजवून घेणार आहे. तर एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकत आहे. तूप टाकल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चिमूट हिंग टाकायचं आहे. आपण दाल खिचडीसाठी फोडणी तयार करत आहोत. यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी टाकत आहे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण आता यामध्ये सुक्या 2 ते 3 मिरच्या टाकलेल्या आहेत, लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत, एक हिरवी मिरची चिरून टाकलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत, फ्रेश असा कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर एक मोठा कांदा चिरून टाकलेला आहे, एक टोमॅटो चिरून टाकायचा आहे आपल्याला. हे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट 1 चमचा टाकलेले. आलं लसूण पेस्ट झाल्यानंतर थोडं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा हळद टाकलेले आहे मी इथे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. आणि जी डाळ आपण शिजवून घेतली होती कुकरला ती डाळ आपण यामध्ये ओतायची. डाळीचे मिश्रण यामध्ये ओतायचं आहे. थोडंसं 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी.
पाणी टाकल्यानंतर आपण यामध्ये जो शिजवून घेतलेला भात आहे तो टाकून घ्यायचा आहे. भात टाकून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव करून आपल्याला भाताला या उकळी आणायची आहे. थोडंसं शिजू द्यायचं आपल्याला भाता. कोथिंबीर टाकून गार्निश करायचं आहे. अशा पद्धतीने आपली Dal Khichadi तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप छान खायला लागणारी ही Dal Khichadi आपली तयार आहे. Dal Khichadi तुम्हाला कशी वाटली, रेसिपी आवडल्यास नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा.